खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण? पटपट. सोनू, अभ्यास करणार आहेस तू? Hi hi hello, hi hi hello. कोण बुक्स वाचणार आहे तेवढे छान छान? सोनू वाचतोय का हे बुक्स? पुस्तकं कोण वाचणार आहे एवढी छान छान? हे घे, हे घे, हा हे घे, हे पण घे, हे घे. हॅलो, चला या पटपट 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 लाईव्ह या, पटपट पटपट लाईव्ह या. सोनू माझा कसा अभ्यास करतोय हो ना सोनूडी? हे असं नाही फाडायचं ना बाबी, पुस्तक वाचायचं असतं, असं वाचायचं असतं. असं पकड. हॅलो हॅलो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन दर्शक जर जोडले गेले असतील, हाय हॅलो बेटा. तर पप्पा काय म्हणतात, पप्पा काय म्हणतात बघ. हाय, जेवलात का पप्पा? पप्पा तुम्ही जेवण केलं का? मस्त, फाईन. आणि सोनू वाचतो आता पुस्तक, आणि सोनूला खूप छान पुस्तक हातात घेतले, बुद्ध आणि त्यांचा धम्म, आणि सोनू पुस्तक वाचतोय. सांग पप्पांना, सांग सांग पप्पांना सांग. हां, पप्पांना सांगते बघ, सांग. हे पुस्तक आहे छान घेतलेलं सोनूला हातामध्ये, बुद्ध आणि त्यांचा धम्म, आणि सध्या आमचं वाचन चाललंय. महेश देसाई, स्वागत आहे दादा यूट्यूब चॅनलवरती आमच्या. झालं का जेवण? आज सकाळी लाईव्ह आलो होतो आम्ही आणि आता पुन्हा लाईव्ह आलेलो आहोत. हे घे, हे घे, दोन पुस्तक घे, दोन बुक्स घे, हे घे. ऐक नको नको. ओ झाले झाले सगळं जेवण करून उपवास वगैरे सगळं झालंय. खूप खूप स्वागत आहे सगळ्या प्रेक्षकांचं, सगळ्या दर्शकांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. झालं का जेवण सगळ्यांचं? बुक्स फाडायचे नाही तर सोनू, पुस्तक अजिबात फाडायचं नाहीये. तर सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा कुठून बघताय आम्हाला, कुठून जॉईन झालेला आहात आमच्या लाईव्हला. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचंच. नेहमीप्रमाणे विहानात जागा आहे, त्याच्यामुळं जरा थोडं चॅलेंजिंग आहे लाईव्ह करणं, पण मी प्रयत्न करते पूर्ण वेळ देण्यासाठी. कुठून बघत आहात, कुठून लाईव्हमध्ये सहभागी झाला आहात, कमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल तुम्ही कुठून सपोर्ट करत आहात मला. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील त्यांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आमचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला खूप खूप सपोर्ट करा. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. विशेष काहीच नाही आहे, जस्ट बुक्स घेतले होते वाचायला आणि विहान आला. सुंदर पुस्तक आहे शूद्रपूर्वी कोण होते, दुपारी घेतलं होतं वाचायला लाईव्ह झाल्यानंतर, पण नाही झालं वाचून पुरेसं. आता घेतलं पुन्हा विहान आला आणि त्यांना हातातून हिरावून घेतलेलं आहे पुस्तक माझ्या. सो बघू जसं होईल माझं वाचून त्याचं आपण चर्चा करूया त्याच्यावरती, नेहमी जसं करतो तसं. जय भीम, नमो बुद्धाय. विजय दादा, झालं का जेवण? हा झालं झालं, माझं जेवण झालं. जेवण करूनच मी लाईव्ह आलेले आहे. विजय दादा कुठून बोलताय सांगा मला, मला कळेल कुठून बोलताय ते. जे नवीन दर्शक करा करा जेवण करा, जेवण करत करत लाईव्ह पण बघा, सपोर्ट करताय, खूप छान, चांगली गोष्ट आहे. कैलास ढोले, हर हर महादेव. शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सगळ्यांनाच. जे नवीन दर्शक जोडले गेले त्यांचे खूप खूप स्वागत आहे. आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका लाईव्हला आमच्या. तर विहान जागा असल्यामुळं आपलं आजचं लाईव्ह हे अशाच पद्धतीनं चालणार आहे जोपर्यंत तो झोपत नाही तोपर्यंत. ओ no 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 no, हे बुक्स हवे त्याला, नो नो नो. हे घे हे घे हे घे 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 घे. मी सध्या साताऱ्यामध्ये आहे. हे असं असतं. अगं बाई नको, सॉरी हा. हा चल एक मिनिट, चल मी घेते तू. हा चल, तुला बुक्स पण देते. हा हे सुंदर बुक्स आहे, बुक्स आहेत माझ्याजवळ. शूद्रपूर्वी कोण होते, आणि हे माझ्या सोनूला हवं आहे आत्ता बघण्यासाठी. वीर ऑफिसर, अच्छा. जय भीम, जय भीम, जय भीम. मी जरा थोडा वेळ होल्ड करते, मी येते लाईव्हला पुन्हा. सॉरी, जरा बाहेर झोपून येते. हो चल चल चल. हो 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 हो.